आज 14 April
हो हो, आरती कुठे आहे? हा, जा, जा तिथे.
शाळेत
उघड ते पाकिट उघड.
रांगोळी वगैरे
14 April 2025 आपल्या भारत देशाचे, भारतीय संविधानाचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती आहे. त्या निमित्ताने आपण सर्व या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक आणि या केंद्राचे केंद्रप्रमुख लोकेश सर यांना मी विनंती करतोय की त्यांनी प्रतिमा पूजन करायचं आहे. तसेच आपल्या शाळेच्या ज्येष्ठ शिक्षिका लक्ष्मी मॅडम यांना विनंती करतोय की त्यांनी सुद्धा संविधान प्रतिमेला हार अर्पण करायचा आहे. हात वर घालून का मग टाळ्या थांबा जरा.
सरांचा काढला का रे?
हो. हो. या मॅडम. झालं? या ना, पुढं व्हा.
हे काढतात ना रे व्हिडिओ. मॅडम.
ए, ये ना जरा पुढे. काय दिसत असेल की तू काय करतोय?
तुझ्या नाही बोला.
हा सगळीकडे बघतोय काढताना. सर, तुम्ही गेला
हो.
आणि फक्त पटापट कर.
हा. राहुल मॅडम बोलणार आहे.
एकटाच होऊ दे, कोणीच नको.
तुम्ही मॅडम बोला ना.
सर, फक्त तुम्ही एकटे बोला. सर, एकटाच झालाय.
ते सर्व तुम्ही पण बोला थोडं.
नको सर, वेळच नको.
हा, आज आपण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची या ठिकाणी जयंती साजरी करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की या देशासाठी झटलेले जे महापुरुष आहेत यांची जयंती आपण नेहमी साजरी करत असतोय.
फोटो काढ.
ही जयंती साजरी करण्याचं कारण एकच आहे की त्यांनी केलेलं देशासाठी कार्य, त्या कार्याचा परिचय आपणा विद्यार्थ्यांना झाला पाहिजे.
ऐका.
कारण तुम्ही सर्व विद्यार्थी या देशाचं भविष्य आहे. म्हणजे आज आमची पिढी हा देश घडवत आहे, तसं भविष्यामध्ये तुम्हाला या देशाला घडवायचं आहे. या देशाचे नागरिक तुम्ही आहात. तुम्हीच या भारतभूमीचे कुणी नगरसेवक होणार आहेत, कुणी आमदार होणार आहेत, कुणी खासदार, कुणी मंत्री, मुख्यमंत्री, पंतप्रधान, राष्ट्रपती, ही सगळ्या ह्या ज्या भूमिका आहेत त्या तुम्हाला निभावायच्या आहेत. तुम्हाला म्हणजे तुमच्या वयाच्या संपूर्ण भारतातील मुलांना. मग अशा ह्या मुलांना या महापुरुषांचा परिचय झाला पाहिजे, त्यांच्या कार्याचा. या निमित्ताने आपण ही जयंती साजरी करतोय. त्याच्यामध्ये त्यांचे गुण, चांगले गुण घ्यावे ही अपेक्षा असते. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही इतिहास शिकलेला आहात, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे तुमच्यापेक्षा गरीब घरातले होते. सगळ्यात महत्वाचा विषय बघा, आज तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये 20,000चे 30,000चे दोन मोबाईल भेटतील कमीत कमी. खरं तर प्रत्येक माणसाचं एक, म्हणजे घरात 6 माणसं असतील 6 मोबाईल असतात आज. पण आपण 20,000चे 2 मोबाईल म्हटलं म्हणजे तुम्ही गरीब नाही.
मग बाबासाहेब आंबेडकर तुमच्यापेक्षा गरीब असताना ते आज एवढे मोठे झाले, मग आपण का होऊ नये? त्यांनी जर एवढ्या कठीण परिस्थितीमध्ये अभ्यास केला, घरामध्ये लाईट नव्हती, नगरपालिकेच्या दिव्याखाली त्यांनी काही दिवस अभ्यास केलेला आहे. तुमच्या घरामध्ये झगमगाट असतो, लाईट आहे की नाही? मग आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 18 तास अभ्यास करायचे. 24 तासातले किती तास?
18 तास.
आज सगळ्या सोयी सुविधा असताना आपण, मी म्हणे 18 तास नका करू, 6 तासच करा, पण तो मन लावून करा. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला कोणता गुण घ्यायचा? अभ्यासू. आणि तो अभ्यास सुद्धा मन लावून एकचित्ताने केला पाहिजे. आमचे विद्यार्थी फळ्यावर लिहितात, तो पेन त्या वहीवर चालतो, डोळे तिकडे असतात, पण कान आमचे दुसरीकडे असतात. आमचा दुसरा रिकामा हात तिसरीकडेच काम करतोय, राहिलेले दोन पाय चौथीकडे पाचवीकडे काम करत असतात. म्हणजे काय, तुमचं चित्त एका ठिकाणी असतं का? चित्त जर एका ठिकाणी नसेल तर त्या मेंदूमध्ये तुम्ही कोणता अभ्यास करताय, काय लिहिताय, हे तुम्हाला कळत नाही. सरांनी तिथे डोंगर शब्द लिहिलेला आहे, आमचे विद्यार्थी तर डोंगर लिहून ठेवतात. म्हणजे आपलं चित्त नसतं आणि हे चित्त नसेल तर तुमचा अभ्यास नाही, तुम्हाला ती उत्तर पाठांतर होणार नाही. उत्तर यश, एकाग्रता, अभ्यासवृत्ती, संकटांशी लढण्याची वृत्ती आपल्यामध्ये पाहिजे. माझं काय ध्येय पाहिजे. माझे आई वडील बिगारी काम करत आहेत, माझी आई 10 घरांची धुनी भांडी करते, मग आपण पण तेच करायचं का? नाही. मी चांगला शिकलो पाहिजे, चांगला शिकून चांगली नोकरी केली पाहिजे, चांगला व्यवसाय केला पाहिजे आणि माझ्या आई वडिलांचे पांग फेडले पाहिजे. पांग फेडले पाहिजे म्हणजे त्यांचं एक कष्टमय जीवन मी त्यांना सुखकर करून दिलं पाहिजे. हे गुण तुम्ही घेतले पाहिजे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आपण भारतीय नव्हे तर संपूर्ण जगामध्ये घेतलं जातं. तुमचं नाव कमीत कमी या 12 गावातील लोकांनी घेतलं पाहिजे, नाहीतर होता तो गेला तर बरा झाला, गावाला फार त्रास होता असं म्हणायला नको.
पृथ्वीराज, मी काय बोलतो ऐकायला येते ना? म्हणजे ही जयंती साजरी करण्यामागचं कारण त्या महापुरुषांचे चांगले गुण आपल्यामध्ये पाहिजेत. फक्त मुलांमध्ये नाही, मुलींमध्ये सुद्धा. आज मुली ह्या मुलांच्या बरोबरीने आहेत आणि बरोबरीने राहिल्याच पाहिजेत. मी म्हणतो 1% पुढे गेल्या पाहिजे. या मुलांना 1% मागे टाकला पाहिजे, तुम्ही 51% पुढे राहिला पाहिजे, यांना 49 वर ठेवलं पाहिजे हे गुण घेऊन. नाहीतर आजची मला खंत वाटते, मुली त्या मोबाईल मध्ये काहीतरी बघतात, मग ती माधुरी दीक्षित कशी इकडे केस विंचरते, ती ऐश्वर्या कुठे बट काढते, लिपस्टिक कशी लावते, नटापटा कसा करते आणि अभ्यासामध्ये झिरो. हे वाईट गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टी जीवनात असतात. मुलींना नटायला आवडतं, पण ते कधी नटलं पाहिजे? योग्य वेळा कार्यक्रम असेल, ताईचं लग्न आहे, हरकत नाही. शाळेत येताना कशाला लिपस्टिक पाहिजे? ती बट काढायला पाहिजे का शाळेमध्ये येताना? चांगले गुण घ्या. मी जास्त बोलणार नाही, फक्त मला हे सांगायचंय, ही जयंती साजरी करण्यामागचं उद्दिष्ट त्यांचे त्या महापुरुषांचे चांगले गुण आपण घेतले पाहिजेत आणि तुम्ही नक्कीच घ्या. धन्यवाद. या ठिकाणी मी थांबतोय.
दलितांसाठी मी तलवार होऊन गेला, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेला, म्हणतात तुम्ही गरिबाचं भारतीय या जगाचं कॉल होऊन गेला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलित सामाजिक न्याय मिळवून दिला. त्यांनी भारतीयांना शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा गुरुमंत्र दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आपण त्यांचा जय जयकार करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती भारतातच नव्हे तर अनेक देशामध्ये होते. जय भीम, जय भारत.
त्यांना त्यांचं स्मरण करण्यासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. आपली शाळा आज नाहीये, पण आज फक्त त्यांना अभिवादन करण्यासाठी शाळेत आपण आलेलो आहोत. आणि आतापर्यंत आम्हाला सरांनी आंबेडकर
मुख्याध्यापक यांना विनंती करतोय की त्यांनी थोडक्यात आजच्या या दिनाचं महत्व स्पष्ट करावं. सर्वे शांत.
तर आज या ठिकाणी बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त आपण सगळे जमलो. आपल्याला दोन्ही शिक्षकांनी सांगितलं की एकच गोष्ट आहे, आपल्याकडे ज्ञान असेल तर आपण कोणतं मार्गक्रमण आपण व्यवस्थित करू.
ज्ञान नसेल, ज्ञान झालं नाही तर आपल्याला सुखी बसल्याशिवाय राहणार, बरोबर? जीवन जगताना आपल्याला काय करावं लागेल? होरपळून निघावं लागेल, गरिबीला तोंड द्यावं लागेल आणि आपल्याला काही कळणार नाही. निव्वळ दुसऱ्याचा हात धरून आपल्याला चालावं लागेल. मी काय करू आता? कोणतीही गोष्ट अडली तर दुसऱ्याला विचारावं लागेल, बरोबर आहे का? तर ज्ञान लागणार. आणि ज्ञान होते आपल्याला हे फक्त शिक्षणाने होते. कशाने होते? आणि बाबासाहेबांनी पण असं सांगितलंय का शिका, डोसे मारायला शिका का नाही, वाईट गोष्टी शिकायला सांगितल्या नाही, चांगल्या गोष्टीतून शिक्षण घ्या आणि पुढे मोठे व्हा. बरोबर? असे प्रगल्भ विचाराची ही माणसं, म्हणून यांच्यासाठी म्हणतात गेले दिगंबर ईश्वर विभूती राहिल्या त्या कीर्ती जगामाती. बरोबर आहे? तो माणूस आहे तो निघून जातो या जगात, पण शिल्लक काय राहते त्याची? शिल्लक काय राहते? कीर्ती. बरोबर आहे? आणि काय कीर्ती करून ठेवली त्यांनी? एकट्यासाठी मागितलं नाही, त्यावेळेला पुष्कळ कमवू शकले असते ते, त्यावेळेला ते उच्च शिक्षित होते म्हणजे ते पुष्कळ कमवू शकले असते, पण त्यांनी एकट्यासाठी मागितलं नाही. जसे ज्ञानोबांनी मागितलं, ज्ञानेश्वरांनी मागितलं की नाही? आता विश्वात्मके देवे कोणासाठी मागितलं? पूर्ण विश्वासाठी जसं त्यांनी मागितलं तसं बाबासाहेबांनी सुद्धा काय केले? स्वतःसाठी मागितलं नाही रे, ज्या गोर गरीब दीन दुबळ्यासाठी मागून ठेवलं. माझ्या या समाजासाठी ह्या ह्या घटनेच्या तरतुदी करून ठेवल्या. बरोबर आहे? मॅडमनी सांगितलं का पाणी पिऊ देत नव्हते, फिरू देत नव्हते, कोणाच्या घरात येऊ देत नव्हते, जवळ येऊ देत नव्हते, शाळेत शिकू देत नव्हते. कितीतरी आज तुम्ही ही घटना बोलता ना, दररोज संविधान बोलताय की नाही? बघा कितीतरी आपल्याला हक्क सोडवून ठेवले त्यांनी या घटनेमध्ये. आणि मग हे घटनेमध्ये जे हक्क सोडवले त्यांनी स्वतःसाठी सोडवलेत का? त्यांनी सांगितले का? कुठे एखाद्या पुस्तकामध्ये सांगा हे जे मी लिहून ठेवले हे माझ्यासाठी लिहून ठेवलं, असं तुम्हाला एकही पुस्तक सापडणार नाही. तर ज्या ज्या पुस्तकात तुम्ही वाचाल तर ते तुम्हाला सगळ्यांसाठी, ओबीसी साठी, SC साठी, ST साठी आणि या समाजातल्या सगळ्या लोकांसाठी त्यांनी काय केले? कायदे करून ठेवले. आणि हे कायदे करण्याचे ते बॉस होते, हा का, प्रमुख होते, ज्याला आपण नायक म्हणतो.
आणि पिक्चर मधला प्रमुख असतो त्याला काय म्हणतो? पिक्चर मध्ये प्रमुख असतो त्याला काय म्हणतो?
हिरो.
काय म्हणतो?
हिरो.
हिरो म्हणतो. तसे घटनेचे खरे हिरो माझे बाबासाहेब. घटनेचे खरे हिरो. आता निव्वळ आपण हे आपल्या शाळेपुरतं बोलतो का? नाही, जग बोलतो. याला कीर्ती म्हणतात. जगाने ज्याचं नाव घ्यावं याला कीर्ती म्हणतात. बरोबर आहे? आपल्या इथे याच्यामध्ये महाराष्ट्रात एक राजा होऊन गेला. त्या राजाचं नाव जग घेते. कोणता राजा होता तो? हा? छत्रपती शिवाजी. बरोबर आहे? पूर्ण जग नाव घेते. जाऊ द्या, आपला शत्रू जो मानला जातो तो कोणता देश आहे? भारताचा शत्रू हा, त्या पाकिस्तानच्या इयत्ता 8वीच्या पुस्तकामध्ये कुणाचा पाठ आहे?
पाकिस्तान. डॉक्टर बाबासाहेब.
शिवरायांचा पाठ आहे. का पाठ असेल? तर हे आदर्शवत जीवन आहे त्यांचं. कसं जीवन आहे? आदर्शवत. काहीतरी चांगलं केल्यानंतर माणूस आदर्श होतो. बरोबर आहे? नुसता गप्पा मारल्याने आणि एकमेकाला पाय मारल्याने आदर्श होत नाही. शिक्षकांचे आज्ञापालन केल्याने आदर्श होत, आज्ञापालन न करणं आदर्श होईल का? शिक्षकांनी सांगायचं शिका आणि तुम्ही लक्ष द्यायचं नाही, आदर्श व्हाल का? चांगले शिकला नाही, आदर्श व्हाल का?
कळलं का?
तर आदर्श माणूस होतो तो त्याच्या कर्तृत्वाने होतो. कशाने होतो? कर्तृत्वाने होतो. आणि चांगलं कर्तृत्व केलं तर तो आदर्श झाल्याशिवाय राहत नाही. तसे आमचे बाबासाहेब, ज्यांनी महिलांसाठी आदर्श कायदे करून ठेवले, ज्यांनी गोरगरीब गरिबांसाठी कायदे करून ठेवले, आणि असं असंच, पण असं असं म्हणण्यासाठी ते योग्य असेल तर 118 लोक त्यांची काय म्हणत होती? बरोबर आहे. त्यांची जी टीम होती किती लोकांची होती? 118 लोकांची टीम हो म्हणत होती त्यांना. याचा अर्थ जो समोर बोलतो हे बरोबर आहे आणि 118 लोक हो म्हणतात, याचा अर्थ समोरचा बोलणारा कसा आहे? ज्ञानी आहे. कसा आहे? ज्ञानी. मग तुम्हाला आम्हाला ज्ञान घेण्यासाठी सगळे अवयव दिलेत ना? दिलेत ना? काय काय अवयव दिलेत आपल्याला? ज्ञान कशाने कशाने येते? हा, डोकं.
पुस्तकात कशाने?
अरे,
पुस्तकात काय लिहिलंय हे कसं दिसतं तुम्हाला?
आपली पाच ज्ञानेंद्रिय आहेत. किती पाच, नाक, कान, डोळा, जीभ आणि त्वचा. ज्ञान नसेल ना तर शेजारची जी पंती आहे, अगरबत्ती आहे, मला ज्ञान नाही, मला माहिती नाही, आणि त्या अगरबत्तीचा चटका लागल्यानंतर आपल्याला कळतं काय माझं चुकलं, मला कळलं नाही. बरोबर आहे? आपण व्यवस्थित बघितलं नाही, खड्ड्यात पडल्यावर कळतंय. खड्ड्यात पडल्यावर का ज्ञान नाही, म्हणून ज्ञानाशिवाय आपण वरती जाऊ शकत नाही. आम्ही तुमच्या समोर उभे राहिलो, आम्ही काहीतरी ज्ञान घेतलं म्हणून आम्हाला तो अधिकार प्राप्त झाला. तसे हे बाबासाहेब जगातले अधिकारी पुरुष, तुमच्या आमच्यातले नाही, बाराव्यातले अधिकारी पुरुष नाही, जगातले अधिकारी पुरुष. बरोबर आहे? म्हणून आदर्शवत जीवन जगणारे आणि सगळ्यांना आदर्शवत जीवनाला लावणारे किंवा आदर्शवत नियमामध्ये बांधून ठेवणारे. आज प्रशासन जे चालतंय आपलं, आज जे शासन चालते, आज जे कोर्ट चालते, हे सगळं त्या नियमावर चालतं. म्हणून अशा बाबासाहेबांना मी शतशः दंडवत करतो आणि आपल्याला या शिक्षक वर्गाने मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली, त्यांचं मी आभार मानतो. जय हिंद, जय भारत.
तुम्हाला ज्ञान मिळवायचं आहे आणि ते मिळवणं हे फक्त तुमच्याच हाती आहे. सरांना पुन्हा एकदा धन्यवाद देतोय. आणि मुळे मॅडम, शेट्टी मॅडम, आपण यांचं वाचन घेणार होतो. मला वाटतं ऐका,
तर यांच्या जन्मदिनास मी त्यांना शुभेच्छा देतो आणि आपण त्यांचे जे गुण आहेत, जिज्ञासू आणि अभ्यासू, हे गुण आपण घ्यावे असे मी जाहीर करतो. धन्यवाद.
आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक.